नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. दिवंगत प्रशिक्षक रमाकांत आचरेकर यांच्या स्मारक अनावरणाच्या निमित्तानं सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी यांची भेट झाली. या भेटीदरम्यान विनोद कांबळीची इच्छा असूनही तो सचिनला मिठी मारू शकला नाही. हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल देखील झाला. या व्हिडिओमध्ये विनोद कांबळी याची तब्येत खालावल्याचं दिसून येत आहे. तर नुकतंच विनोद कांबळी घरात चक्कर येऊन पडल्यानं त्याला नेमकं काय झालंय असा प्रश्न चाहत्यांना पडलाय. पाहूया. नुकतंच दिवंगत प्रशिक्षक रमाकांत आचरेकर यांच्या स्मारक अनावरणाच्या निमित्तानं सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी यांची भेट झाली. या भेटीदरम्यान विनोद कांबळीची इच्छा असूनही तो सचिनला मिठी मारू शकला नाही. हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल देखील झाला. या व्हिडिओमध्ये विनोद कांबळी याची तब्येत खालावल्याचं दिसून येत होतं. त्यामुळं क्रिकेट चाहता प्रचंड अस्वस्थ देखील झाला होता. प्रत्येकजण प्रश्न विचारत होता की विनोद कांबळीला नेमकं काय झालं. हा प्रश्न चाहत्यांच्या मनात असतानाच नुकतंच विनोद कांबळी घरात चक्कर येऊन पडला. त्यानंतर त्याला तात्काळ ठाण्याच्या एका रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार सुरुवातीला त्याला युरिनरी इन्फेक्शन आणि ताण येत असल्याची तक्रार होती. त्यानंतर डॉक्टरांनी त्याच्या वेगवेगळ्या चाचण्या देखील केल्या आणि आता त्याच्या आजाराबाबत मेडिकल रिपोर्टमधून धक्कादायक खुलासा समोर आलाय. मेडिकल रिपोर्टनुसार कांबळीच्या मेंदूत रक्ताच्या गुठळ्या झाल्याचं दिसून आलंय. मेडिकल रिपोर्टनुसार कांबळीच्या मेंदूत रक्ताच्या गुठळ्या झाल्या आहेत. आता डॉक्टरांच्या देखरेखीखाली त्याच्यावर उपचार देखील सुरू आहेत. रुग्णालयाच्या प्रभारी अधिकाऱ्यांनी कांबळीवर मोफत उपचार करण्याचा निर्णय घेतला असून पुढील काही दिवस विनोद कांबळीवर उपचार केले जाणार आहेत. कांबळीला बीसीसीआय कडून मिळणारे पेन्शन हा त्याचा एकमेव उत्पन्नाचा स्रोत आहे. याबाबतचा खुलासा त्याने स्वतःच दोन हजार बावीस मध्ये केला होता. बीसीसीआय कडून त्याला दरमहा तीस हजार रुपये पेन्शन मिळतं. विनोद कांबळीला दोन मुलं असून त्यांच्या देखभालीसाठी रिहॅबमध्ये जाण्याची तयारीही विनोद कांबळीने दर्शवली होती. आता विनोद कांबळीच्या तब्येतीत कधी सुधारणा होते याची वाट आता क्रिकेट चाहता पाहत आहे.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.